गांधीनगर येथील तोडण्यात आलेला सर सय्यद अहमद खान चौक बनवून द्या, महापालिका आयुक्तांकडे मागणी. जालना महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एकोणीस गांधीनगर रिलॅक्स मेडिकल रेहमानिया मस्जिद जवळ इथं नगरपालिकेमार्फत ठराव घेऊन मागील अनेक वर्षापूर्वी येथील चौकास सर सय्यद अहमद खान चौक असं नाव देण्यात आलेले होते. तसेच इथं नगरपालिकेतर्फे चौकाचं बांधकाम करण्यात आलेलं होतं, परंतु काही दिवसांपूर्वी या चौकात सिमेंट रस्त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. यावेळी हा चौक कोणताही सूचना अथवा परवानगी न घेता काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या. तरी पूर्वी झालेल्या ठरावाप्रमाणे या काढून टाकण्यात आलेल्या चौकाची दुरुस्ती आणि सुशोभीकरण करून तिथं सर सय्यद अहमद खान चौक असं नामफलक लावून देण्यात यावे अशी मागणी आज दिनांक अकरा रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास महापालिका आयुक्तांकडे निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या निवेदनावर नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या चौकाबाबत आता महानगरपालिका काय निर्णय घेते याकडे मुस्लिम बांधवांचं लक्ष लागलं आहे. दिलेल्या निवेदनावर शहबाज अन्सारी, वसीम लाला, सैफ अन्सारी, अमान शेख, आतिक सय्यद, काशिफ अन्सारी, समीर शेख, सय्यद रहीम, वाजेद पठाण इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
क्या निवेदन है आपका?
निवेदन हमारा ये है कि कुछ दिन पहले हमारे गांधीनगर में रास्ते का काम चालू हुआ. उस रास्ते के काम की वजह से हमारा सर सैयद अहमद खान चौक जो गांधीनगर में था, उसको महानगर पालिका की ओर से हटा दिया गया. तो हमारी ये मांगनी है कि महानगर पालिका ने फिर से हमें सर सैयद अहमद खान चौक बना के देना चाहिए, नहीं तो हम आंदोलन करेंगे कुछ दिन बाद.
और रास्ते का काम हो गया है क्या पूरा?
जी, रास्ते का काम मुकम्मल हो चुका है. हमारा ये बोलना है कि बस चौक हमारा जहाँ था वहाँ मुकम्मल बना के देना चाहिए, जैसा था वैसा बना के देना चाहिए महानगर पालिका ने.
क्या नाम है?
शहबाज रहीम अंसारी.